Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आज सुद्धा एक फोटो आला, ती एक बातमी झाली. आता यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयरे आहेत त्यातले एक Praful patel, कशासाठी प्रसिद्ध? विमान खरेदी घोटाळा, भाड्याचा वगैरे, त्याच्यात त्याला क्लीन चिट देऊन टाकली. आणि मी स्वतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो. आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहीत नाही. दर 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 निवडणुकीत माझे लहान भाऊ, मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ? आणि माझ्या समोर बोललेत मोदी, खास करून प्रफुल्ल पटेलना. इक्बाल मिर्ची नाव ऐकलं ना तुम्ही, दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात. आणि मोदीजींचं वाक्य आहे, कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यवहार करते हैं. मग त्या मिरची से व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलांनी आज अर्ज भरायला गेले. मीच एकोणीस साली मला बोलवलं होतं तिकडे, म्हणजे आज बोलवलं नाही याचं दुःख नाही, उलटा आनंद आहे. गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे. पण हे गेले ते गेले. आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे, ती त्यांची ओळख आहे. जशी एकेकाची ओळख असते, पुणेरी पगडी, महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडाचं, बिरसा मुंडाचं एक वेगळंच, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात, वा तुमचा तुमचा प्रश्न आहे तो. तुमची लाचारी तुमच्यापाशी, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये. पण कोणाचं कौतुक किती करायचं? मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता. असं काय नेमकं मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी? इथे तुम्ही सगळेजण जमलेला आहात, पालघर हा मतदारसंघ आहे. मला सांगा, ह्या सगळ्या त्यांच्या अट्टहासापायी किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले?